कमिटीने ती चिठ्ठ्याचे घड्या आणि लॉट पाडत असताना दुसरी गोष्ट अशी की तो टायमिंग जो आहे, काही यात्रा कमिट्या साडेनऊच्या पुढे या चिठ्ठ्या काढायला बसतात आणि रात्री एक वाजेपर्यंत चिठ्ठ्या काढतात, हे कुठपर्यंत योग्य आहे? तर ते मैदान त्या चिठ्ठ्या टायमिंग ठरवून घ्या, दहा वाजेपर्यंत व्यवस्थित राहील का साडेनऊ वाजेपर्यंत? काय म्हणणं आहे तुमचं सगळ्यांचं? साडेनऊ, दहाच्या आणि साडे दहाच्या आणि नऊच्या मध्ये. नाही नाही, साडेनऊला जर नाही करता आलं ना तर ते मैदान रद्द म्हणून डिक्लेअर करायचं. साडेनऊ साडेनऊ वाजेपर्यंत जर चिठ्ठ्या साडेनऊ वाजेपर्यंत चिठ्ठ्या काढून होऊन जर लॉट जर डिक्लेअर करता नाही आले त्या कमिटीला तर ते मैदान रद्द.
लाईव्हवाल्यानं तिथनं हलायचं, पुकारणाऱ्यानं तिथनं हलायचं. हो हो सांगितलं सांगते.
नाही ठीक आहे विषय तो लाईव्हमध्येच चिठ्ठ्या काढायच्या, लाईव्हवाला तर पाहिजेलच ना, लाईव्हवाल्याला बी बंधन ठेवायचं. योग आयोजकांनी आयोजन करायचं म्हणल्यानंतर त्यांनी त्याच्या जबाबदाऱ्या सांभाळल्या पाहिजे. त्याचा तो पैसे देतोय, लाईव्हवाल्याला पैसे देतोय, त्यांनी त्यांनीच त्याला फोन करून बोलवलं बोलवलं पाहिजे ना. हे आपलं काम नाही, आयोजकाचं काम आहे. त्याचा लाईव्हवाला, त्याची चिठ्ठ्याची व्यवस्था, त्याचे त्याचे समजा यात्रा कमिटीचे पंच असतील ते हजर पाहिजेत आणि आपल्या तालुका कमिटी संघटना म्हणून आपल्या तालुका कमिटी तिथं कमीत कमी दोन तीन माणसं हजर पाहिजेत चिठ्ठ्या काढेपर्यंत, चिठ्ठ्यांच्या घड्या घालण्यापासून.
नियमावली आहे ना, नियमावली पहिली तयार करून घ्या तुम्ही.
ही नियमावलीच आहे बाबा, बाबा ही नियमावलीच आहे.
अहो चाललंय मग बाबा, नियमावली नियमावलीच चालली आता.
प्रत्येकाचं दुखणं वेगळं आहे.
अहो मग म्हणून तर मगाशी म्हणत होतो की त्यांचं दुखणं ऐकून मग आपण.
नाही नाही असं बरोबर आहे, बरोबर बाबा, बरोबर.
ऐका
नाही.
हा घ्या चला.
त्यांना तालुका कमिटीच्या जबाबदारी तर सांगितलं पाहिजे ना बाबा,
तुम्हाला ऐकवायला नाही काय बाबांचं? म्हणजे तिथल्या तिथं कमिटीनं निकाल द्यावा.
तिथले तिथल्या तिथं कमिटीने निकाल द्यायचा.
आणि आबा काय सांगते ती लॉट पाडताना आपल्या तालुका कमिटीतला एक माणूस तिथं हजर राहिला, हा नियम आपण त्यात आणायचा.
हां बाबा, हा बी नियमच आहे. ही जी चर्चा करतोय ना फक्त जरा व्यवस्थित समजून सांगतो, कारण सगळा गोंधळ जो उडतोय ना तो इथून उडतोय की तालुका कमिटी.
बघा, आबांनी जी आता सूचना मांडली आणि नियम सांगितला, त्यात माझी एक सूचना म्हणून की कमिटीत पैलवान सरासरी सत्तर टक्के बैलगाडीवाले असावेत आणि वरच्या पाच कमिटी आहेत त्यात सुद्धा सत्तर टक्के हे बैलगाडीवाले असावेत. आणि काय माणसं बैल नाहीत, काही त्याचा उपयोग नाही, कधी तिकडे फिराकलेले नाहीत, उगा आपलं पुढारपण म्हणून तिथं येणं पण काही गरजेचं नाही.
सत्तर टक्के नाही, शंभर टक्केच बैलगाडा मालक पाहिजे.
हां नाही नाही सत्तर टक्के असू द्या. काही माणसांना नाद असतो.
अहो,
समजा आता माझा चार वर्षानं नाद बंद पडला, मी काय घरात बसणार आहे का बाबा? मला वाटणार ना तुम्हाला सहकार्य केलं पाहिजे त्यांना करू.
तुमचा मागचा विचार केला जाईल ना त्यावेळेस, पण अचानक यायचं डायरेक्ट मालक व्हायचं कोणी सांगितलं?
असं ती तीस टक्के माणूस आहे ना, तीस टक्के माणूस असा असावा आणि सत्तर टक्के नादवाला असावा.
आबा सत्तर टक्के त्या कमिटीत नादवाला असावा,
आपा आत्ता शंभर टक्के बैल मालकच तालुका कमिटीवरती आहेत, त्याच्यामुळे तो ऐका ना अजून थांबा. तर तालुका कमिटीच्या काही जबाबदाऱ्या मी आत्ता बोलून दाखवलेल्या आहेत. दुसरी गोष्ट अशी की तालुका कमिटीला एक पडणारा प्रश्न की बाबा इथं बैलगाडा मालकांनी जर आपलं ऐकलं नाही किंवा बैलगाडी मालकांनी तालुका कमिटी निर्णय देणार आहे यात्रा कमिटीला, आणि यात्रा कमिटी जर ते बैलगाडा मालक कधी कधी ऐकत नाही, वाद घालत बसतात काय, तर तिथं सरळ यात्रा कमिटीला सांगायचं की बाबा तिथं पोलीस बंदोबस्त असतो, त्या पोलिसांच्या पोलिसांकडे सरळ तक्रार करून ह्या बैलगाडी मालकाने बाबा अशा अशा चुकीच्या पद्धतीने वागत आहे, त्याला इथून बाहेर काढायची व्यवस्था करा किंवा गुन्हा दाखल करा त्याच्यावरती.
गुन्हा दाखल करा.
त्याच्यासाठी तालुका कमिटीने तिथल्या तिथे ॲक्शन घ्यायची, जे हजर असेल तो तिथं, एवढी जबाबदारी तालुका कमिटीवाल्यांना घ्यायला लागणार आहे, जेणेकरून वरती जे प्रत्येक भांडण वरती येत आहे आणि प्रत्येक गोष्टीला जर आम्हाला बोलायला लागत असेल आणि त्याच्यातनं परत असा समज होतो की बैलगाडी मा शर्यतीचे मालक झाली दोन माणसं, ही अशी जी चर्चा होती ती तिथं थांबन, त्या माणसांना पूर्ण अधिकार राहील ऐकायला, आणि ते यात्रा कमिटीने म्हणजे तालुका कमिटीने दिलेला निकाल यात्रा कमिटीला कळवला आणि तो निकाल फायनल झाल्यानंतर आपण वरिष्ठांनी कुणीही त्याच्यात हस्तक्षेप करायचा नाही.
बरोबर.
बरोबर आहे राहुल पैलवान, बरोबर ना? एकदा तालुका कमिटीने यात्रा कमिटीला निकाल दिला आणि यात्रा कमिटीने डिक्लेअर केला, यात्रा कमिटीने निकाल दिला करावा लागेल, आणि त्या दिलेल्या निकालामध्ये फक्त यात्रा कमिटीने विचारलेल्या सल्ल्यालाच उत्तर दिलं जाईल, त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा बदल आम्ही वरिष्ठ म्हणून करणार नाही. हे मान्य आहे का सगळ्यांना?
हे बघा,
ऐका ना, अशा अशा क्लिष्ट निकालासाठी आहे ना आपण एक ऑप्शन ठेवलेला आहे ना, त्याच्यात जे क्लिष्ट निकाल आहेत त्या निकालाबाबतीत यात्रा कमिटीला जर समजलं नाही तर आपण जे समजा तांत्रिक कमिटी नेमणार आहे जिल्हा लेवलला त्यांना विचारून, आणि त्यांना फक्त त्यांनीच विचारायचं, म्हणजे तालुका कमिटीवाल्यांनीच फक्त संघटनेच्या वरच्या त्याच्या वरिष्ठ तांत्रिक कमिटीच्या मेंबरला विचारायचं, बाकी बैलगाडी मालकांनी कोणी फोन करायचा नाही, कारण बैलगाडी मालकांचा इथून पुढे विचार केला नाही जाणार, कारण एका एका बैलगाडीसाठी पाच पाच मालक फोन करत असतात, त्याच्यामुळं फ त्याच्यामुळं इतका गोंधळ होतो बरं का दादा, त्याच्यामुळं एवढा गोंधळ होतो मैदानामध्ये.
मग त्यांना तेच सांगतो ना की तालुका कमिटीने तिथल्या तिथं आहे ना पोलीस बंदोबस्त असेल ना, पोलीस कंप्लेंट करून टाकायची डायरेक्ट. यात्रा कमिटीने त्यांनी त्याला एकदा स्पष्ट सांगितलं ना, तुला पळवलं झालं नाही, विषय संपला, तुला असा प्रॉब्लेम अजित बेगडे यांना बराच वेळा आलेला आहे त्यांच्या तालुक्यामध्ये, बरोबर? की तुम्ही मला विचारलं काय करायचं, त्यावेळेस काय सांगितलं, हेच सांगितलं होतं आणि त्याच्यानंतरच तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला. फक्त प्रत्येक तालुका कमिटीने तो अंमलात आणायचा विचार करा.
बघा, आत्ता जी आबांनी सूचना मांडली, ऐकू येतं का माझं? कोणत्याही पद्धतीला एक लेवल आहे. आपण पहिल्यांदा तलाट्याकडे जातो, सर्कलकडे जातो, नंतर आपण तहसीलदारांच्याकडे जातो, प्रांताकडे जातो, आपण कलेक्टर ऑफिसला जातो आणि आयुक्ताकडे जातो. आबांनी जी आता सूचना मांडली अतिशय सुंदर आणि चांगली सूचना आहे की तिथं असणाऱ्या संयोजकांनी पहिल्यांदा निकाल द्या, तिथं असणाऱ्या कमिटीने निकाल द्या, तिथं असणाऱ्या जिल्ह्यातल्या माणसांनी निकाल द्या. कृपया करून कुणी गाडीवानांना फोन आबांना, विलास पैलवानला, दत्ता पैलवानला कुणाला करायला लावू नका. त्यातनं गैरसमज निर्माण. एवढी चांगली चाललेली संघटना, एवढी चांगली नियम आपणच पाळायचे आहेत, मी विनंती करतो.
दोन मिनिटं दोन मिनिटं. हे आपणचं म्हणणं बरोबर आहे, पण पुढचं
असू दे असू दे बाबा, जोरात बोलू दे.
हा बोला बोला बोला, ऐक जाऊ द्या.
आपणचं म्हणणं बरोबर आहे, पण ज्यावेळेस आपण आता यांनी सांगली सिरियल म्हणजे सर्कल करणं तलाठी, त्यांनी सांगितलं की तलाट्याकडनं सर्कलकडं, सर्कलकडनं प- तहसीलदारकडं, पण तुम्ही ज्यावेळेस तालुका कमिटी बनवता, तालुका कमिटीनंतर ना जिल्ह्याला पण माणूस त्या लेवलचा पाहिजे, महाराष्ट्राला पण त्या लेवलचा माणूस पाहिजे. काय नाही तर तुम्ही आहे ना बिगाराला उचलताय आणि त्याला कलेक्टर करताय, तसलं नाही पाहिजे अजिबात. त्या लेवलचाच माणूस पाहिजे, म्हणजे न- खाली काम करताना बी लोक नीट व्यवस्थित करतील. नाही तर काय व्हायचं, ज्याला काही कळत नाही, ज्याला बैल कोडले गांधी पळत नाही, तो महाराष्ट्राच्या बॉडीवर. हे कोणी सांगितलंय?
बाबा
असू दे, असू, हा हे घ्या
ऐका बर का, हे जे निकाल आहेत आता माणसं वाढवायची काय काढू नका, तांत्रिक कमिटी वगैरे काढू नका. परत तांत्रिक कमिटी नेमले की त्या म्हणायचं बा बाकीचे बैल मालकाने म्हणायचं तो काय लय शहाणा आहे म्हणून त्याला त्याच्यावर नेमला आहे. असलं काय काढू नका. जी कमिटी आहे, जे आयोजक कमिटी आहे त्यांना निकाल देऊ द्या. जर आयोजक कमिटीचा निकाल बैल मालकाला पटला नाही तर तिथले तालुक्यातले ज्येष्ठ बैल बैलगाडी मालक जुने असतातच की, त्यांनी सर्वानुमते निर्णय देऊ द्या. आणि तो निर्णय या ठिकाणी चुकीचा असला
तात्या, बाबानं सूचना मांडल्या, आता त्याचा लय ही करू नका. आबा सांगतील काय त्याला, तिचं मन मोकळं करू द्यावं माणसात नाही.
आम्ही बी मनच मोकळं करतो या आपा.
अहो आबा, आता ती बरोबर तेच बोलते की. हम्म.
निर्णय खालीच येऊ द्या, तुमच्यापर्यंत निर्णय घेऊच नका तुम्ही. काय होतंय, आम्ही चुकीचा निर्णय म्हणजे आम्ही बरोबर निर्णय दिला असला तरी तो बैल मालकाला पटना झालाय. जेव्हा तुम्ही सांगताय तेव्हा ती बैल मालकाला पटतंय, म्हणजे सोनारान टोचले दुखत नाही असली अवस्था झाली आहे.
तात्यांचा मुद्दा बरोबर आहे. हे बघा, तालुका कमिटी ही बैलगाडी मालकांच्या संबंधित तालुक्यातल्या लोकांच्या माध्यमातून निर्माण केली आपण. ही कमिटी काय वरिष्ठ कमिटीनं निर्माण केलेली नाही. तुम्ही तुमच्या तालुक्यातून मोरे, तुमची तालुका अक्का बसला आणि त्यातनं तुम्हाला रवी फाळके तुम्ही पदाधिकारी म्हणून नेमणूक झाली, हे आम्ही केली का? मग त्या तालुक्याचा तुमच्यावर शंभर टक्के विश्वास पाहिजे. इथून पुढचे निकाल जी आयोजक कमिटी ती यात्रा कमिटी आणि जी तो महाराष्ट्राला मान्य करावा लागेल. चला पुढचा मुद्दा, पायपट पुढे घे, माईक घे, माईक घे, माईक घे. अरे ऐक सँडी, माईक घे.
अ, एक ह्यातच एक महत्वाचा मुद्दा राहतोय. अ, तालुका कमिटी आपण बनवली आणि त्याचा समजा अध्यक्ष असेल आणि त्याची गाडी पळाय असेल तर काय, त्याची गाडी जर पळाय असेल तर त्यानं निकाल द्यावा का तो? बाकी संघटनेनं ती काम केलं पाहिजे. तालुक्याची जी समजा काय काय आपण पद नेमलेत तर त्यांनी तो निकाल द्यावा. जर उदाहरणार्थ संघटनेचा जर तालुका संघटनेचा जर अध्यक्ष असेल त्याची गाडी पळाय असेल तर त्यानं तो निर्णय देऊ नये, एक एक निर्णय तर देऊ नये असं मला वाटतं.
क्वचित प्रसंग येतो, त्यांनी त्याच्यातनं बाजूला थांबायचं.
कारण
ऐका, ह्याच्यावर सांगतो ऐका. एक ठिकाणी आबांचा निकाल होता सासवडमध्ये, जो भुंगान आबांचा पाखऱ्या पळाला होता, पाय अलीकडे पडला होता, तो निकाल होता. तर तो निकाल आबांनी मला फोन केला, मला म्हणले माझी गाडी आहे, मी निकाल देऊ शकत नाही, तुम्ही निकाल द्या. दुसऱ्या ठिकाणी भोरमध्ये माझा स्वतःचा निकाल होता, मयूर तळेकर आहे ना, माझा निकाल होता. मी म्हणलं माझी गाडी आहे, मी निकाल देणार नाही, तुम्ही कुणालाही वरिष्ठांना सांगा. तेवढी अंडरस्टँडिंग आपल्यामध्ये पाहिजे. आणि बाबांनी एक चांगला मुद्दा उपलब्ध केला की बाबा काय म्हणले, तो पात्रतेचा त्या पाहिजे. जर तसं आपल्याला निदर्शनास आलं बाबा, दोन महिन्यात आपण बाबा मीटिंग लावू प्रत्येक जिल्ह्याची, एखादा तालुका कमिटीचा पदाधिकारी जर चुकीचा निकाल देत असेल तर बसून तो आपण बदलून त्याच्या जागी दुसऱ्याची नेमणूक करू. आता पुढचा मुद्दा
लॉटचा एक मुद्दा आलेला आता.
आहे, सगळे एक एक आहे रे, एक एक आहे रे, तुम्ही पुढं ऐका की.
घ्या बा, तिसरा आहे.
आता तालुका कमिटींनी याच्यातनं एक समजून घ्यायचंय.
थांबा थांबा, तालुका अध्यक्ष अध्यक्ष संतोष शिवतरे
कोण?
हॅलो, आता तालुका कमिटीचा विषय पैलवांनी किंवा आबांनी सांगितला.
तर माझं वैयक्तिक मत असं आहे की जर ज्या यात्रा कमिट्या किंवा ज्या आपल्या यात्रेची जी मैदानं आहेत त्यांना आपण जर तालुका का कमिटीच्या ह्याचं लेटर पॅड तयार केलं, जी कमिटी किंवा यात्रा कमिटी जर बैलगाडी संघटनेला त्याच्यात सहभागी करून मैदान भरवणार असेल तरच त्या यात्रा कमिटीच्या मैदानात संघटनेने पण डोकं दिलं पाहिजे. हा, आणि जर नसेल तर त्याची कशाला कारणाविना आपण तरी डोकं दुखी करून घ्यायची. आणि सगळ्यात महत्त्वाचा ऐका घे ऐका, सगळ्यात महत्त्वाचा हा विषय, तालुक्याच्या लेवलला ज्यावेळेस संघटना काम करते, जर त्या तालुक्याच्या अध्यक्षाचं किंवा एखाद्या पदी पदाधिकाऱ्याचा जर निर्णय चुकीचा असेल तर त्यांनी जर मोठ्या संघटनेनं त्याच्यात सांग करून केला पाहिजे, निर्णय दिला पाहिजे. पण बैलवाल्यांचं झालंय काय की त्यांना चालू कमिटी जी आहे संघटनेची त्याच्याशी काय घेणं देणं नाही, त्यांना असं वाटतंय की वरतीच करायचं आणि वरतीच कळवायचं. ऐका ना बा, सगळे किती जरी नियम केले, निर्णय घेतले ना, जोपर्यंत आपण बैलगाडीवाल्यांना जर शासन ठेवत नाही ना, तुम्ही किती पण निर्णय घ्या इथं बसून, जर समजा तिथं निकाल दिलेला आहे तो जर चुकीचा दिला असेल अध्यक्षांनी त्या तर ठीक आहे, जर नसेल तर ते बैलगाडीवाले काय करतात, वारंवार वारंवार तुमची डोकी खाणारच आहेत, त्याच्यापेक्षा त्यांना शासन ठेवा.
अध्यक्ष अध्यक्ष इथून मागं आम्ही त्यांचं ऐकून घेत होतो, आता ऐकून घेणार नाही. त्याला स्पष्ट हां
होणार नाही मला माहिती आहे, म्हणून मी करतोयच ना मनगटशाही, असं होतंय.
बरोबर
तर मग संघटनेनंच काय करायचं की जो बैलगाडीवाला चुकीचा आहे ना त्याच्यावर काहीतरी आता मध्यंतरी कसं बँडची पद्धत निघली बाबा, चार सहा महिने बँड केला, असं काहीतरी केलंच पाहिजे.
त्याच्यासाठी.